करणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा आल्यापासून ऐकतोय बात संतोष देशमुख बीडचा चेहरा झाला बीड हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो बीडचा इतिहास बघा बीड मधला कधी काळी एकदा सोशलिस्ट निवडून आले होते कधी एकेकाळी समाजवादी विचारांचे बबनराव ठाकरे निवडून आले होते केशर काकी निवडून आल्या होत्या अशा वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी बीडचं प्रतिनिधित्व केलं पण त्याला जातीचा कधी स्पर्शच दिला ना नाही माझ्यासारख्या गेले पस्तीस चाळीस वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या एका कार्यकर्त्याला हे पाहून दुःख होत की महाराष्ट्रात जाती पाती कुठपर्यंत पोचले वाल्मिक त्याला तुम्ही वाल्मिक कशाला म्हणता अरे तो आहे त्रेता युगामध्ये त्रेता युगामध्ये वाल वाल्मिकी आले वाल्याचा वाल्मिकी झाला आणि कलयुगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला <laughs> मी ऐकतो वाल्मिक करड वाल्मिक करड वाल्मिक करड वाले आहेत लोक मला इतकं फोन करतात अहो साहेब तुम्ही वंजऱ्याविरुद्ध बोलताय माणूस की जिवंत आहे की नाही महाराष्ट्र मी एका माणसासाठी लढतोय जो माणूस भीडचा खरा चेहरा दिसतोय त्याच्यात तो स्वतःच्या जातीसाठी गेला नव्हता त्या गेटवरती एका दलित वॉचमनला मारहाण झाली आणि त्या दलिताने हाक कोणाला दिली संतोष आणि म्हणून संतोष तिथे गेला हा बीडचा शहर आहे तुम्हाला बघायचं आहे ना जातीचं तो कुठे गेला संतोष इथे हा संतोष बांगर बीडमधले किती जण यायला ओळखतात शिवराज बांगर किती जण ओळखतात ह्याच्यावर किती केसेस टाकल्या वाल्मिकीने वाल्याने ह्याच्या खानदानाला हायकोर्टाशिवाय घरच नाही दुसरं पीड मध्ये कमी असतो आणि हायकोर्टात जास्त असतो हा ना वंजरी नाही आता धस साहेबांनी जी नावं घेतली ते मर्डर झालेले काय नावं होती सगळ्यांची आंधळे राख फड कोण आहेत ते सगळे वंजारी आहेत ना मारणारे पण वंजारी आणि मेलेले पण वंजारी बापू आंधळेच्या मर्डर केस मध्ये गीतेचा काय संबंध होता है? असं आहे की या बीड जिल्ह्याचा सत्यानाश कोणी केला असेल तर इथल्या पोलीस प्रशासनाने आणि इथल्या पालकमंत्र्यांनी आता तुमचा एस पी त्या बांगरला बोलवतो आणि सांगतो तुम्ही काम करू जरा हा माझेपास एक तक्रार दाखल ह्याचा मला फोन आला म्हटलं अरे विडा की काय तू तुझ्याकडनं आज तक्रार घेतली उद्या पलटी मारतील जेव्हा यांची जबाबदारी आहे कारवाई करायची तेव्हा ते काहीच करत नाही जर अशोक सोनवण्याची अॅट्रॉसिटी केस त्याच दिवशी दाखल झाली असती त्याच दिवशी त्यांना अटक झाली असती तर संतोष मिळत नसत म्हणजे पोलिसांनी काहीच करायचं नाही असं आहे की गीते आणि तो आंधळ्याची मर्डर केस आहे त्या आंधळ्याच्या आणि बबनगीतेच्या मर्डर केस मध्ये पी आय कोण आहे पीआय कोण आहे महाजन आणि केस मध्ये पी आय कोण आहे वाल्मिक कराडला वाचवलो कोणी परिणीमध्ये महाजननी मग केस, केस... एक मिनिट एक मिनिट मला टप्प्या टप्प्याने जाऊ द्या तुम्ही माझं भाषण करू नका प्लीज तुम्हाला प्लीज डिस्टर्ब करू नका माझ्या एकही विचार माझ्या हो राहणार मग मा तो महाजन चांगला माणूस आहे अह इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं सा? दस साहेब एवढा घड घसा फोडून सांगता तीनशे ट्रक कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची दस साहेब <laughs> कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे पण वाईट ह्या गोष्टीच वाटत कि संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले त्याच्या त्याच्या आधी एकाच्याही तोंडात ब्र हो नाही हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला हा बंडखोरांचा जिल्हा आहे बीड <laughs> हा कायम महाराष्ट्राच्या का राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल राजकीय बंडखोरी तर ती मध्ये दिसली <laughs> पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने दिल्या केशरगाटी जिल्ह्या क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने दिल्या असा हा जिल्हा नाना पाटील मला सांगाव काय समजायचं की महाराष्ट्रातल्या संवेदना जिवंत आहेत की नाही ह्या आमच्या ताईच भविष्याचा कोणाला विचार आहे आमच्या बहिणीच्या पुसल्या गेलेला कुंकू कोणी परत आणून देणार आहे हा तरी आपण राजकारण करतो कस राजकारण अरे माणूस की ठेवा माणूस की उद्या तुमचं घर जळेल बघायला माणूस नाही येणार ना। प्रत्येक जर लागला तर ह्याच्या पुढे कोण कोणाच्या मदतीला येणार नाही आणि म्हणून मला जी एकी दिसते ना ती माणसांची दिसते माणूस कधी माणूस किसालेला आणि अशीच एकी ठेवा नेता किती मोठा असो या जनतेच्या पुढे कोणीही टिकत नाही आज, आज या बीड बनना एक ठिणगी पडली आहे ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल कोणत्याही नेत्याची या जनतेला गरज नाही वेळेत कारवाई झाली नाही महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही मी आता येता येता वाचत होतो कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते ना मी जेव्हा कलेक्टर होते तेव्हा चोवीस तासांना एकदा तरी मारामारी व्हायची हो दोन दिवसात एकदा तरी खून व्हायचा पण सर्वात शॉकिंग काय ते म्हणाले की एक आय एस ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर